नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वांचे स्वागत. आपण कार्यक्रम पाहत आहे तो कार्यक्रम आहे सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक, सातारा जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य व माण खटाव तालुक्यातील लाडके नेतृत्व आदरणीय shekhar bhaou Gore यांचा वाढदिवसाचा भावना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी माण खटाव तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते सकाळपासून गर्दी करत होते. भाऊनी बॅनरबाजी नको, हारतुरे नकोत, शाल नको असे आव्हान कार्यकर्त्यांना केले होते. खरोखरच कार्यकर्त्यांनी भाऊंचं हा आदेश मांडला आणि भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी अक्षरशः त्यांच्या Dahiwadi येथील कार्यालयात गर्दी केलेली होती. खरं तर भाऊंना शुभेच्छा देताना आपल्या लाडक्या नेत्याच्या कानावर त्यांच्या समस्याही सांगत होते. खरोखर एक प्रत्येक कार्यकर्ता भाऊंना कानाजवळ जाऊन समस्या सांगत होते. भाऊ ते समस्या ऐकून घेत होते आणि ती समस्या कशी सोडवता येतील हेही सांगत होते आणि शब्द देत होते की तुमच्या अडचणी किंवा काय प्रश्न असतील ते नक्कीच सोडवू. खरं तर हाच प्रसंग आपण पाहत आहे. हे कार्यकर्ते आहेत खटाव, मार्डी आणि खुटबाव येथील भावना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांनी समस्या भावना सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर भावना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि भाऊनी कार्यकर्त्यांना शब्द दिलेला आहे की तुमचं कोणतंही काम असो ते काम मी नक्की करणार असे वचन भावनी दिलेलं आहे. कार्यकर्त्यांशी हस्तांदोलन करून अक्षरशः त्यांनी कार्यकर्त्यांना आश्चर्याचा धक्का दिला. शुभेच्छा त्यांनी स्वीकारत होते, कार्यकर्त्यांच्या खांद्यावर हात ठेवत होते. आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य आहे की Dahiwadi येथील अस्तव्यंग अपंग शाळेतील भाऊंच्या वाढदिवसानिमित्त मार्डी आणि खुटबाव येथील कार्यकर्त्यांनी फळवाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. भाऊंच्या बहीण व Dahiwadi नगरपंचायतीच्या नगरसेविका सौ सुरेखाताई पकाले यांच्या हस्ते दहिवडीतील अस्थिव्यंग शाळेत फळवाटपाचा कार्यक्रम पार पडला.
हे मॅडम आम्ही 1993 पासून
यावेळी हर्षल गोरे, खुटबावचे उपसरपंच धनाजी चोपडे, योगेश सावंत, मार्डीचे माधव राऊत, विक्रम चव्हाण, दीपक चव्हाण, तानाजी काळे, रामचंद्र सुतार तसेच संस्थेचे अध्यक्ष रुक्मिणी देवकुळे, मुख्याध्यापक मनोज देवकुळे, संचालक सचिन देवकुळे, मीना पाटोळे, सारिका दगडे तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने होते.
आपण 1993 पासून सरांनी आमच्या अपंगाच्या प्रेरणेतून एक अपंगावर अपंगाने कशी मात करायची आणि अपंगाचा एक बेस धरून तो भविष्यामध्ये त्याचं अस्तित्व काय आहे, त्याने आपलं स्वतःचं अस्तित्व कसं निर्माण केलं पाहिजे याचा एक पैलू म्हणून या शाळेची निर्मिती करून या ठिकाणी निवासी मुलांची शाळा, त्याच्यातून त्या मुलांचा उदरनिर्वाह पुनर्वसन कसं घडवायचं याची एक प्रतिनिधी म्हणून या शाळेची एक प्रस्तावना आमची थोडक्यात आहे.
यावेळी मुख्याध्यापक मनोज देवकुळे यांनी प्रास्ताविक करून प्रास्ताविकामध्ये शाळेच्या प्रगतीची माहिती दिली.
जेणेकरून या ठिकाणी सातारा जिल्ह्यातील नव्हे तर साधारण पुणे, सांगली, सोलापूर, अगदी बीडपासून आपल्याकडे मुलं आहेत मॅडम.
आपण दृश्य पाहता ते मुख्याध्यापक मनोज देवकुळे मनोगत व्यक्त करत आहेत.
ॲक्च्युअली आपल्याला गव्हर्नमेंटची आता 25ची मान्यता आहे, कारण भविष्यामध्ये कसं की या मुलांचं अस्तित्व संपल्यातच आहे आता. कारण इथून पुढं काय या मुलांचा जन्म होणं हा शक्य भाग नसल्यामुळं शासनानं निर्णय पण घेतलेला की पोलिओमुक्त भारत ही मोहीम आता शासनाची चालू आहे. तर त्याभावी आमच्या सर्वेही चालू आहे, आमचे शिक्षक स्टाफ किंवा कर्मचारी स्टाफ आता बाहेर पण आहे की जेणेकरून मुलांच्या ज्या ठिकाणी सर्वे करण्यात येतो आणि त्या ठिकाणी काय मुलं सापडतील ते आता आमचा तो सर्वे बेस चालूच आहे. आणि त्यातून आमची आता एक 25मध्ये 23 मुलं रेग्युलर असतात, त्यातील एक 15 ते 16 मुलांचे आमचे आता ऑपरेशन गव्हर्नमेंट लेवलनं चालू आहे आणि आता काही मुलांचे झालेले पण आहेत डोळे. आणि यामध्ये पण काही मुलांचे ऑपरेशन झालेले आहेत की जेणेकरून ते आता थोडेसे सक्षमतेनं उभं आहेत. त्यात ही एक विद्यार्थिनी उभं आहे, तिचं पायाचं ऑपरेशन झालेलं, स्वतःच्या पाया म्हणजे कमरेपासून काही चेतनाच नव्हती ती, तर ती एक जोपासना करून आम्ही आपलं त्या ह्याच्यातून 2 वर्षापूर्वी 1 फूट 2 फूट जमिनीपासून पाय एक वर होता तिचा, एका पायाची उंची खुंटवून तिला लॉक केलं की जेणेकरून रॉड वगैरे टाकून तिला तिचं ऑपरेशन हे केलं. आता ती थोडीशी एक 2 वर्षामध्ये पूर्ण जमिनी लेवललाच आहे व्यवस्थित, म्हणजे एक फुटभर म्हणजे अशी वाकूनच चालत होती ती, त्यामुळे एक साईड तिची पूर्ण बाही झाली होती. त्याच्यावर प्रक्रिया करून त्याचं ऑपरेशन करून त्याच्यावरती मुलगी सक्षमतेनं आम्ही थोडंसं उभं राहण्याचा प्रयत्न करून आतापर्यंत ही दिसते अशी वस्तुस्थिती तुमच्या पुढे आहे.
एप्रिल रोजी मान खटावचे नेते शेखरभाऊ गोरे यांच्या वाढदिवसानिमित्त भाऊंच्या प्रेरणेतून आम्ही आज हा उपक्रम राबवत आहे.
मार्डीचे माधवराव राऊत मनोगत व्यक्त करत आहेत.
अपंग शाळेला फळं वाटपाचा कार्यक्रम आम्ही आज आयोजित केला. इथं भाऊंनी आम्हाला तशा सूचना परवाच दिलत्या, बॅनर परत ना पुष्पगुच्छ असल्या वस्तू न आणता सामाजिक विधायक कामं कशी काय वाढदिवसानिमित्त घेता येतील त्याबद्दल भाऊंच्या आधी सूचनेचं पालन करून आम्ही पुष्पगुच्छ बॅनर वगैरे न लावता आज या ठिकाणी अपंग शाळेला फळ वाटप करण्याचं आयोजित केलेलं आहे आणि आता तो कार्यक्रम करण्यात येत आहे. मार्डी गावातील ज्येष्ठ कार्यकर्ते खुडबाव गावचे योगेश सावंत, डेप्युटी सरपंच धनाजी चोपडे, राम कात्रे, तानाजी काळे, विक्रम पैलवान, माधवराव, आमच्या सर्व शेखरभाऊ प्रेमी कार्यकर्त्यांच्या वतीनं हे फळांचं वाटप करण्यात येत आहे.
आज आपण 2 एप्रिल
सौ सुरेखाताई पकाले मनोगत व्यक्त करत आहेत.
आपले मानखटावचे नेते shekharbhaou Gore यांच्या वाढदिवसानिमित्त जे एक भाऊंनी काल परवाच जाहीर केलं की पुष्पगुच्छ, बॅनर वगैरे न लावता वाढदिवस माझा साजरा करायचा आहे. तर कार्यकर्त्यांनी ते लक्षात घेऊन एक आगळा वेगळा उपक्रम राबवला आहे. त्यांनी ते अपंग मुलांच्यासाठी फळं वाटप हा एक उपक्रम त्या निमित्ताने, तर भाऊंनी जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाला ह्यांनी साथ दिली आणि म्हणजे एक समाजाला एक वेगळं दाखवून दिलं की वाढदिवसानिमित्त जे या आपली अपंग मुलं आहेत त्यांना एक ऊर्जा मिळावी आणि त्या ऊर्जेतून म्हणजे एक नवीन आपलं ह्याचं देशाचं भविष्य घडणार आहे. त्यासाठी ह्यांनी नवीन उपक्रम राबवला आणि त्याला म्हणजे एक चांगली साथ मिळाली. तसंच आत्ता सर बोलले की ह्यांच्यासाठी काय म्हणजे करता येईल का ताई, तर आपण नक्की विचार करूया. आपण आमदार भाऊंना पण सांगूया, शेखर भाऊंना, ह्या दोघांच्या माध्यमातून नक्की मी तुम्हाला शब्द देते की आपण काहीतरी पण चांगलं करूया.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक
मी ह्या मुलांचं म्हणजे अभिनंदन करते की म्हणजे आज ही मुलं म्हणजे एवढं त्यांचं शरीर अपंग असताना म्हणजे एक समोर एवढं व्यवस्थित बसलायत नाही का, आणि ऐकतायत, टाळ्या एवढ्या जोरात वाजवतायत, म्हणजे हे सगळं त्यांच्याकडून घेण्यासारखी गोष्ट आहे. एनर्जी त्यांच्याकडून जी एनर्जी येते ते आम्हाला एक ताकद देते. आणि शेखर भाऊंना मी नक्की सांगते की जेवढं आम्हाला काय करता येईल तेवढं आम्ही नक्की करू.
ठीक आहे.